देशात सध्या लोकसभा निवडणुकांचे वारे वाहत असून नुकतेच 2 टप्प्यातील मतदान पार पडले आहे. त्यानंतर आता तिसऱ्या टप्प्यातील मतदान मंगळवार रोजी होणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रात महायुतीच्या उमेदवारांसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदींसह केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची तर महाविकास आघाडीच्या उमेदवारांसाठी काँग्रेस नेते राहुल गांधी, शरद पवार आणि उद्धव ठाकरेंच्या सभा होत आहेत. मात्र त्यानंतर होणाऱ्या उर्वरित टप्प्यातील मतदानासाठी राज्यातील महायुती आणि महाविकास आघाडी उमेदवारांसह अपक्ष उमेदवार जोरदार शक्ती प्रदर्शन करत आपला उमेदवारी अर्ज दाखल करत आहे. या पार्श्वभूमीवर आज Nashik लोकसभेसाठी महाविकास आघाडीचे उमेदवार आपले उमेदवारी अर्ज दाखल करत आहेत. तर महायुतीच्या Nashik च्या जागेचा उमेदवार अद्याप जाहीर झालेला नसतानाच आता Nashik लोकसभेत मोठा ट्विस्ट निर्माण झाला आहे. Nashik लोकसभेतून अपक्ष निवडणूक लढवत असणाऱ्या शांतीगिरी महाराज यांनी शिंदेंच्या शिवसेनेकडून आपले उमेदवारी अर्ज भरल्याची माहिती समोर आली. त्यामुळे अद्याप महायुतीकडून अधिकृत उमेदवाराची घोषणा झालेली नसताना शांतीगिरी महाराज यांनी मात्र शिंदेंच्या शिवसेनेकडून अर्ज भरल्याने ते महायुतीचे उमेदवार असणार का याबाबत प्रश्न उपस्थित होत आहे. दरम्यान शांतीगिरी महाराज यांच्या अर्जासोबत एबी फॉर्म जोडण्यात आलेला नसल्याचे सांगितले जात आहे. परंतु त्यांनी शिंदेंच्या शिवसेनेच्या नावाने अर्ज भरल्याने Nashik सह राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. शांतीगिरी महाराज यांनी एकूण 4 अर्ज विकत घेतले होते. याआधी त्यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज भरला होता. त्यानंतर आज दुसरा अर्ज भरला आहे.
ओम जगद्गुरु जनार्दन स्वामी चरणी आणि भारतमातेच्या चरणी वंदन करून जय बाबाजी भक्त परिवारामध्ये सर्वच पक्षाची आमची मंडळी आहेत आणि त्यामुळे त्यामुळे आमची जी कमिटी लोकसभेची कमिटी आहे त्या कमिटीने तो निर्णय घेतला आहे. ही संपूर्ण निवडणूक आमच्या जनता जनार्दन आणि कमिटीमार्फत होत आहेत आणि म्हणून हा निर्णय आमच्या कमिटीने घेतलेला आहे.
साहेब, मध्यंतरीच्या काळामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत चर्चा झाली होती.
हे श्री एकनाथजी शिंदे गट.
साहेब, महाराज, तुम्ही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची मागील काळामध्ये भेट घेतली होती, त्यावेळेला देखील तुम्ही सांगितलं होतं की सकारात्मक चर्चा झालेली आहे. त्याच वेळेला आपला काही शब्द देण्यात आला होता का, किंवा आता त्यानंतर काय चर्चा झाली?
नाही बघा, त्यावेळेला मुख्यमंत्री साहेबांनी, शिंदे साहेबांनी शांततेने आमचे जे मुद्दे होते या निवडणुकीमधले भक्त परिवाराचे ते सर्व त्यांनी ऐकून घेतले आणि त्यांचीसुद्धा त्यांनी काही त्यांचे मुद्दे मांडले ते सुद्धा आम्ही शांततेने ऐकले. माझा रात्री वेळ असल्यामुळे ते काय म्हटले होते, आम्ही तुम्हाला नंतर निर्णय आपण करू म्हणे नंतर, असं त्यांनी सकारात्मक
अच्छा, आता एबी फॉर्म तुम्हाला दिलेला नाही आहे, नुसतं शिंदे गटाकडून आपण फॉर्म भरला आहे.
हे बघ हां,
तर असं चर्चा आहे की महायुतीचे उमेदवार आपणच असाल Nashik लोकसभा मतदारसंघात.
आता ही बघा, ही भगवंताची इच्छा आम्ही समजतो, प्रभू रामचंद्राची इच्छा आहे,
हां,
एबी फॉर्मच्या संदर्भामध्ये.
प्रभू रामचंद्राची बाबा धनुष्य कोणाच्या हातात, बरोबर आमच्या हातात धनुष्य, त्यांची इच्छा असेल तर ते बरोबर करतील.
हां, अच्छा, पण स्वामीजी मग इच्छा आहे, भगवंताची इच्छा आहे, पण तुमचं आता तुम्ही Nashik लोकसभेसाठी महायुतीचे उमेदवार झाले आहात असं म्हणायचं का?
नाही, आम्ही कोणत्याही त्या संदर्भात वक्तव्य केले नाहीत.
हां,
आमच्या भक्त परिवाराने ठाम पडल्यापासून विडा विचारला की यावेळेला लढायचं आणि जिंकायचं.
ओके.
महाराज, मात्र एबी फॉर्म सोबत जोडलेला नाहीये,
महाराज, तुम्ही उमेदवारी अर्ज दाखल करताना कोणत्या वरिष्ठांशी काही चर्चा केली आहे का? मुख्यमंत्री एकनाथ शिंदे किंवा देवेंद्र फडणवीस असो यांच्याशी काही चर्चा झाली का आपली एकंदरीत कालपासून काही?
आमच्या भक्त हां त्या संदर्भात आमच्या भक्ती परिवाराने परस्पर चर्चा केली, आम्हाला त्या संदर्भात काही सांगू शकत नाही आम्ही.
एबी फॉर्म सोबत जोडलेला नाहीये. एबी फॉर्म कधीपर्यंत मिळेल असं?
ते ते संपूर्ण आमच्या वकिलाचा आणि त्या भक्त परिवाराचा मुद्दा आहे, आम्ही त्या संदर्भात वक्तव्य करू शकत नाही.
शिंदे साहेबांनी आपल्याला होकार दिलेला आहे का या महायुतीच्या?
नाही, ऐका ना, ते म्हटले आम्ही योग्य तो निर्णय घेऊ म्हणे, त्यांनी असा मुद्दा मांडला होता.
जर आपल्याला एबी फॉर्म.
निवडणुकीसाठी कोणते मुद्दे असणार आहेत तुमचे? निवडणुकीसाठी कोणते मुद्दे आहेत?
आमचा जाहीरनामा आम्ही प्रकाशित करणार आहोत, त्याला आपल्या सर्वांना ते माहितीच होती.
ओके.